लाडक्या बहिणीची योजना ज्यावेळेस आम्ही आणली आणि जाहीर केली, आम्ही जूनला योजना जाहीर केली. आम्हाला ऑगस्टमध्ये आम्ही पहिले जुलै ऑगस्टचे पैसे दिले, सप्टेंबरला सप्टेंबरचे पैसे दिले, ऑक्टोबर नोव्हेंबरला ऑक्टोबरमध्येच पैसे ऑक्टोबर नोव्हेंबरचे दिले.
फेब्रुवारीचा हप्ता सुरू करण्यात आला, पण लाडक्या बहिणींसाठी नवीन निर्णय लागू झाला. काल सायंकाळी पुन्हा 5 लाख बहिणींना यादीतून वगळण्यात आलेलं आहे. 5 लाख महिला काल अपात्र करण्यात आलेल्या आहेत. 8व्या हप्त्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी आता हे नियम असणार आहेत. महिलांवर आता गुन्हे दाखल होणार. लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या महिलांवर आता गुन्हे दाखल होणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी नवा निर्णय. महिलांच्या घरात 5 वस्तूंची चौकशी होणार. अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून 5 वस्तूंची चौकशी होणार. लाडक्या बहिणींसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. फेब्रुवारीचा हप्ता सुरू झाला आहे, पण फेब्रुवारीच्या हप्त्याच्या यादीमध्ये नंबर लावण्यासाठी तुम्हाला हे नियम पाळावेच लागतील.
ज्या लाडक्या बहिणीकडं चार चाकी वाहनं असतील, ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न 2,50,000 वार्षिकच्या पेक्षा जास्त असेल, ज्या लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये ती संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये घेत असेल आणि इकडंही 1,500 रुपये घेत असेल, तर तिला संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये आम्ही चालू ठेवायचा निर्णय घेणार आहोत आणि इकडचे 1,500 रुपये त्या ठिकाणी बंद करणार आहोत. लाभ देताना कुठल्या तरी एका योजनेचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा अशी शासनाची भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे.
माध्यमांशी बोलताना अजितदादा पवार यांनी दिली माहिती. नियमात बसणाऱ्या महिलांनाच आता इथून पुढे पैसे मिळतील. आता या नियमात जर बसले तरच तुम्हाला 8वा हप्ता मिळणार आहे. 8व्या हप्त्याच्या यादीत नंबर लावण्यासाठी कोणते नियम असणार आहेत ते पाहूयात. महिलांच्या घरात आता चौकशी होणार. 5 वस्तूंसाठी कोणती 5 वस्तूंची चौकशी होणार? आता जे कोणत्या महिलांवर गुन्हे दाखल होणार, गुन्हे दाखल कोणत्या महिलांवर होणार याची संपूर्ण सविस्तर माहिती पाहतोय. 8व्या हप्त्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. अंगणवाडी सेविकांना 8व्या हप्त्याच्या संदर्भात आता आदेश देण्यात आले आहे. पडताळणी सुरू झाली आहे. 4 ते 5 प्रकारच्या चौकशा तुमच्या होणार आहे. पहिली चौकशी तुमची अशा पद्धतीची होणार की तुम्हाला आता विचारलं जाणार तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का, चारचाकी वाहन आहे का, घरी येऊन तपासणी होणार. त्यांच्याकडे ऑलरेडी डेटा आहे, ते चेक करण्यात जाणार. दुसरी गोष्ट चेक होणार तुमच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे. दुसरी चौकशी घरी येऊन अशा पद्धतीची होणार आहे. लाडक्या बहिणींच्या नावावर किती प्रॉपर्टी आहेत अशा पद्धतीने त्यांची चेकिंग होणार आहे. घरावर जमीन जुमली किती आहे सर्व चेक होणार. तिसरी गोष्ट जी तिसरी चौकशी तुमची होणार, लक्षपूर्वक ऐका.
घरात कुणी आयकरदाता आहे का, मोठ्या हुद्द्यावर नोकरीला, खाजगी नोकरीला आहे का, ज्याचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे का, तर टोटल तुमचं त्या ठिकाणी अशा पद्धतीनं चौकशी होणार. चौथी चौकशी होणार, तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे का, 2.5 लाखाच्या वर तुमचं उत्पन्न आहे का याची चौकशी होणार आहे. रेशन कार्ड तुमचं कोणतं आहे यावर आता ठरणार आहे की तुमच्या उत्पन्नाच्या अटी बसतात की नाही. तर अशा प्रकारे चौकशी होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची बातमी, 5 लाख बहिणी ज्या आहेत पुन्हा एकदा बाहेर काढण्यात आलेल्या आहे. या 5 लाख बहिणी कशा पद्धतीनं बाहेर काढल्या ज्याविषयी आदिती तटकरे मॅडम यांनी क्लिअर केलं आहे. पहा, आता बहिणी गॅरंटेड अपात्र होणार आहे जर याच्यात बसले तर. लक्षपूर्वक पहा, लाडकी बहीण योजना जी आहे त्या अंतर्गत जो 2 GR आले होते 28 जून 2024 आणि 3 जुलै 2024, याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली. पहा, एक्स खात्यावरनं महिला का अपात्र झाल्या आणि किती झाल्या स्पष्ट लिहिले. पहा, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी महिला 2,30,000 बाहेर निघाल्या. वयवर्ष 65 पेक्षा जास्त अधिक असणाऱ्या महिला 1,10,000, चारचाकी गाडी असल्यामुळे 1,60,000 आणि अशा टोटल 5 लाख महिला आता बाहेर काढलेल्या आहेत. सोबत त्यांनी हेही म्हणाले की आम्ही कोणत्याही महिलांचे पैसे मागे घेणार नाही, पण आता महिलांवर गुन्हे दाखल होणार आहेत. लक्षपूर्वक ऐका, कोणत्या महिलांवर गुन्हे दाखल होणार आहेत क्लिअर कट आता पहा, गुन्हे कोणत्या महिलांवर दाखल होतील लक्षपूर्वक पाहत राहा. लाडक्या बहिणींची चिंता वाढली, योजनेचा ज्यांनी दुरुपयोग केलाय, योजनेचा जो लाभ घेतलाय चुकीच्या पद्धतीनं, त्यांच्यावर गुन्हे आता दाखल होणार आहेत. हे पहा, लाडक्या बहिणींची चिंता वाढली, या महिलांवर गुन्हे दाखल होणार. लाडकी बहीण ज्यांनी त्या ठिकाणी कागदपत्र भरून जे केलंय, पहा, योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या महिलांवर आता गुन्हा दाखल होणार. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या महिलांवर गुन्हा दाखल झाल्याची माहिती दिली. त्यांनी ट्विट करत म्हटले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बनावट लाभार्थ्यांची नोंदणी करण्याचा गैरप्रकार हा स्थानिक अंगणवाडी सेविकाच्या सजगतेमुळे अर्ज पडताळणीच्या वेळी सप्टेंबर महिन्यामध्ये निदर्शनास आला होता आणि याबाबत 4 ऑक्टोबर रोजी पोलिसात रीतसर गुन्हा दाखल झालेला आहे. अशाच प्रकारे अपात्र ठरल्यास जे आहे बनावट कागदपत्राच्या द्वारे जर हे केलं असेल तर गुन्हा दाखल होणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची माहिती की कोणते नियम तुम्हाला पाळावे लागतील, कोणत्या नियमात बसल्यानंतर तुम्हाला पैसे मिळणार, नियम कोणते आहेत की जे तुम्ही पाळले तरच तुमचा 8व्या हप्त्यामध्ये नंबर लागणार आहे. लक्षपूर्वक वाचा. पहा, आता ज्या कुटुंबाचं आर्थिक आणि एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे तर ते त्या ठिकाणी अपात्र होणार आहे. त्यानंतर पुढची गोष्ट, ज्या कुटुंबात सदस्य आयकरदाता आहे, 7 नियम आहेत पहा, लक्षपूर्वक वाचा. ज्या कुटुंबात सदस्य आयकरदाता आहेत तर त्यांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा लाभ आता इथून पुढे दिला जाणार नाही. ज्यांच्या कुटुंबात सदस्य जे आहे नियमित सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहे, निवृत्ती वेतन तुमच्या घरात कोणी घेत आहे, पेन्शन घेत आहे का, त्यांचाही लाभ आता बंद होणार. त्यानंतर सदर लाभार्थी जे आहेत महिला असतील, महिला ज्या असतील तर इतर जे विभाग आहेत, शासनाचे विभाग आहेत, कुठले महामंडळ असतील किंवा या असतील त्यात कामाला आहे, किंवा अशाही काही माता भगिनी आहेत की ज्या दुसऱ्या योजनांचा लाभ घेत आहे, जसे संजय गांधी निराधार योजना असेल, PM किसान सन्मान निधी असेल, तर या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना 1500 किंवा त्यापेक्षा जास्त जर त्या लाभ घेत असतील तर त्याही महिला आता अपात्र होणार आहेत.
आता ज्याच्या कुटुंबात सदस्य विद्यमान आमदार किंवा माजी आजी, म्हणजे कुठलाही आमदार खासदार कुठलाही असू द्या, आजी माजी असू द्या, तर त्या कुटुंबात देखील हा लाभ आता बंद होणार आहे. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबात सदस्य भारत किंवा राज्य सरकारच्या बोर्डावर आहे तर त्याही कुटुंबांचं आता त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचं खातं रद्द होणार आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, पहा आता ट्रॅक्टर वगळून ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे तर त्या कुटुंबाच्या नावावर जर ते नोंदणीकृत असेल तर त्यांचाही हप्ता आता हे होणार आहे. आता पहा, लाडक्या बहिणीला 12,000 रुपये मिळणार आहेत. आता हे 12,000 रुपये कशाचे आणि कोणत्या महिलांना मिळणार आहे ही महत्त्वाची बातमी आता जाणून घेऊयात. आता लक्षपूर्वक ऐका की ज्या माता भगिनींना 12,000 रुपये आणि अधिक 830 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत, हे कशाचे मिळतील? तर 12,000 रुपये जे असणार आहे, पहा आता ज्या माता भगिनी जुलैमध्ये फॉर्म भरला, जुलै ऑगस्ट या 2 महिन्यात फॉर्म भरला, त्या माता भगिनीला 12,000 रुपये मिळणार आहे. लक्षपूर्वक पहा, आता तुम्ही फॉर्म केव्हा भरलाय कमेंट करा. ज्या माता भगिनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलाय त्यांना आता 12,000 रुपये मिळणार आहेत आणि अधिकचे 830 रुपये देखील मिळणार आहेत. आता हे कशाचे मिळणार आहेत? आता पहा, ज्यांनी जुलैपासून फॉर्म भरला तर हप्ते मोजा. आता पहा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, साधारणपणे 8 हप्ते होतात. तर 8 हप्त्याचे 1,500-1,500 रुपये जर आपण पकडले तर साधारणपणे ते 12,000 रुपये होत आहेत. आता ज्या अशा माता भगिनी आहेत की ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे, आता त्या माता भगिनी ज्यांना अजून एकही रुपये मिळालेला नाही, अशाही काही माता भगिनी आहेत की त्यांना एकही रुपया इथून पुढे याआधी मिळालेला नाही, तर अशा माता भगिनींना आता सरसगट सर्व पैसे मिळणार आहेत. ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांना फेब्रुवारी बरोबर जानेवारीचा हप्ता मिळेल, ज्यांना डिसेंबरचा मिळाला नाही त्यांना डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असा 4,500 रुपये मिळतील, अधिकचे 830 रुपये मिळतील. आता ह्या 830 रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट करायची आहे. हे गॅस सिलेंडरचे पैसे आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत येणारे हे पैसे आहेत. तर हे मिळवण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. लक्षपूर्वक ऐका. आता हे 830 तुम्हाला 48 तासाच्या आत मिळतात. आता पहा, त्यासाठी काय करा, तुमच्या घरातल्या पुरुषाच्या नावावरचा गॅस सिलेंडर महिलेच्या नावे ट्रान्सफर करा. त्यासाठी तुम्ही तुमचं गॅस एजंट आहे किंवा गॅस डीलर आहे तिथे जा, एक अर्ज भरा आणि त्या गॅस डीलरला म्हणा की आम्हाला पुरुषाच्या नावावरचा गॅस महिलेच्या नावे ट्रान्सफर करायचा आहे. आणि त्यानंतर एक अर्ज भरावा लागतो, अर्ज भरून NOC द्यावी लागते आणि पुरुषाच्या नावावरचा गॅस महिलेच्या नावे ट्रान्सफर केला रे केला, त्यानंतर त्याला 3-4 दिवसाचा अवधी लागणार आहे. आणि तेवढा अवधी घेतला की एकदा की ते ट्रान्सफर एकदा महिलेच्या नावे झालं की काय करायचं, तुम्ही गॅस सिलेंडर जो आहे तो तिथे जाऊन बुक करायचा महिलेच्या नावाने, म्हणजे महिलेच्या नावावर ट्रान्सफर झाला तर तो एकदा बुक करून घ्यायचा. तो बुक एकदा केला की लगेच काय होतंय, लगेच तिथून पुढे काय होणार आहे की त्याचे पैसे वगैरे देऊन टाकायचे, गॅसचे पैसे देऊन टाकायचे आणि त्यानंतर लगेच 48 तासाच्या आत तुमचे ते गॅसचे भरलेले पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतात. फक्त तुमचं जे गॅस कनेक्शन आहे ते महिलेच्या नावे असणं गरजेचं आहे आणि ती महिला लाडकी बहीण योजनेची लाभार्थी असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ही एक अपडेट होती. दुसरी अपडेट रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. आता रेशन कार्ड जर तुमचं पिवळं आणि केशरी असेल तर तुम्हाला उत्पन्नाची फारशी अट काय त्याच्यामध्ये लावली जाणार नाही. पिवळं आणि केशरी असेल तर 100% तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना बाकी प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण की पांढरं रेशन कार्ड याचा अर्थ असा होतो की तुमचं उत्पन्न जास्त आहे, तर त्यानुसार ज्यांचं पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना थोडीशी काळजी करणं गरजेचं आहे. पण ज्यांचं पिवळं केशरी आहे तर त्यांना फारसा प्रॉब्लेम इथे येणार नाही, तर असंही साधारणपणे दिसून येत आहे. तर अशाच अपडेटसाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आता योजनेविषयी नवनवीन अपडेट येत आहेत आणि नवनवीन माहिती तुम्हाला मिळणं खूप गरजेचं आहे. तर आणि तरच तुम्हाला जे आहे तो लाभ मिळणार आहे, अन्यथा तो लाभ मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.